नगरमधील आठरे पब्लिक स्कूलच्या चुकीच्या फी आकारणी विरोधात जनतंत्र सामाजिक संघटनेनं जिल्हा परिषदेच्या आवारात उपोषण केलंय. शाळेच्या कारभाराची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी यावेळी शिक्षण विभागाकडे करण्यात आली आहे.
महामंडळाचं कर्ज माफ झालंच पाहिजे. आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज माफ झालंच पाहिजे. आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज, विकास महामंडळाचं कर्ज माफ झालंच पाहिजे.
माझा मुलगा आत्ता दहावीला आहे. दहावीला आत्ता त्याला शाळेची फी म्हणून, ट्युशन फी म्हणून 41,000 रुपये घेतले. नंतर उन्हाळा वॅकेन्सी बॅचच्या नावाखाली 6,000 रुपये, दिवाळी वॅकेशन बॅचच्या नावाखाली 1,550 रुपये. ह्या वॅकेशन बॅचच्या फी संदर्भात सुद्धा काही सांगितलेलं नाही आहे. ही फी वाढ अशी कशी आणि ही अशा पद्धतीने कसं काय फी घेता येते हे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांनी अचानक मुलांकडं सक्ती केली आणि पालकांना पैसे मागितले जातात, पण कशाचे पैसे आहेत हे पण सांगितले जात नाही. ही फी वाढ अशा पद्धतीनं यांनी मनमानी फीचा वाढ चालवलेली आहे.
आज आपण सर्वजण या ठिकाणी का जमलो त्याचं कारण पण तसंच आहे. आठरे पाटील पब्लिक स्कूलचा फी घेण्याचा जो भोंगळ कारभार आहे त्या संदर्भात आज जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. त्या शाळेमध्ये फी मोठ्या प्रमाणात आकारली जाते. 9वी ते 10वी या मुलांची फी प्रत्येकी 48 ते 50 हजार ते 60 हजार अशा दरम्यान फी घेतली जाते. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथं सक्ती केली जाते, स्विमिंग सक्ती केली जाते, घोडेसवारी सक्ती केली जाते, वह्या पुस्तकं हे शाळेतूनच घेतल्या पाहिजे ह्या प्रकारची पण सक्ती शाळेतून केली जाते. तर त्या अनुषंगाने आम्ही जनतंत्र फाउंडेशन व आठरे पाटील पब्लिक स्कूलचे विद्यार्थ्यांचे पालक वर्ग इथं सर्वजण आम्ही जमलेलो आहोत. तर या प्रशासनाने आमच्या जर गोष्टीला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर पूर्ण जर नाही केल्या तर ह्या आजच्या दिवसापासून कधीही आठरे पाटील पब्लिक स्कूल बंद आंदोलन करण्यात येईल.
माझे नाव स्वाती कासार. माझी मुलगी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. त्या मुलीची फी तिसरीला 22,000 रुपये आहे. सहावीला गेल्यानंतर तीच फी 35 किंवा 36 हजारापर्यंत वाढ होती त्या फीमध्ये. ह्या फीमध्ये एवढा फरक कशाचा आहे? पण ते बिलं देत आहेत आणि विचारल्यानंतर हे काय ते काय, आम्हाला त्याची काही कल्पना पण नसते आणि सक्तीने सर्व गोष्टी मुलांकडून करून घेतात.
आम्हाला सक्ती सक्ती करतात.
प्रत्येक गोष्टीची सक्ती करतात मुलांकडून.
मी सुनीता थोरवे. माझा मुलगा तिसरी ब मध्ये आहे, आठवी पब्लिक स्कूलमध्ये. त्याची पण फीज 22,000 आहे आणि दरवर्षी ते प्रत्येक दरवर्षी वाढवतात आणि आज दहावीची फीज 50,000 आहे, पण मग ते आम्हाला परवडण्यासारखं नाही आहे. मग ह्या फीमध्ये त्यांनी कमी करावा असं आमचं हे फक्त एक उपोषणाचं हेच ध्येय आहे आमच्या याच्या मागे. आणि प्रत्येक गोष्टीत ते सक्ती करतात की ते मुलांनी घ्यायलाच पाहिजे असं सक्ती करतात ते. स्विमिंगची, परत काय आसन त्यांचं डे वगैरे असेल तर 50 रुपये द्या, 100 रुपये द्या, असं प्रत्येक वेळेस ते मुलांकडून सक्तीने वसूल करून घेतात. तर.
शाळेमध्ये माझा नातू आहे आणि शाळेमध्ये लेटर देतात. आज एक लेटरवरती पैसे मागण्याचा आकडा एक आहे, उद्या एक वेगळाच आहे, परवा एक वेगळाच आहे. खरं कोणतं? म्हणजे तुमच्या शाळेमध्ये कोणतीही पद्धत नाही, रेकॉर्ड नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या लेटरमध्ये तुम्ही असं लिहिलं की आपली शाळा कायमची बिना अनुदानित आहे. जर बिना अनुदानित शाळा आहे तर तुम्ही ती चालवताच कशाला? अनुदान मागा ना गव्हर्नमेंटला, मिळतं ना. आणि जर तुम्हाला अनुदान घ्यायचंच नसेल तर फक्त तुम्ही शिक्षकांचा पगार आणि शाळेला लागणारा जो खर्च आहे तेवढीच फी मागवा ना. शाळेतून तुम्ही जे वह्या विकता, पुस्तकं विकता, पेन विकता, पेन्सिल विकता, खोडरबर विकता, गणवेश विकता, हे कशाला पाहिजे? बाहेरून घ्यायला सांगा ना. ते पालक आपापल्या मर्जीनुसार बाहेरून पैसे रोख देतील आणि घेतील ना. मग त्यांना दोन पैसे जास्त जाऊ किंवा कमी जाऊ, पण तुमच्या डोक्यावरती बोजा कशाला घेता? आणि ह्याच्यातून तुम्ही पैसे कमवायचं माध्यम काढलेलं आहे, ते चुकीचं आहे असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं साहेब? ते तुम्हाला प्रश्न विचारतो. म्हणूनसाठी आज प्रत्येक ठिकाणी अनुदानित शाळा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा युनिफॉर्म बदली करताना 4 मिटिंगा घेतात आणि 5व्या मिटिंगला सांगतात की अमुक दुकानातून 4 दुकानं दाखवली जातात. त्या 4 दुकानातून कोणत्याही दुकानात जाऊन तुम्ही हा तुमच्या विद्यार्थ्याला गणवेश घ्या. मग त्यावेळी ते तिथे जातात, आपल्या विद्यार्थ्याचं मोजमाप देतात आणि पैसे भरून गणवेश घेऊन येतात. म्हणजे शाळा विकत नाही. मग तुम्हीच का असं करता?